शिर्डीजवळील निमगाव कोऱ्हाळे आणि निघोज हद्दीतील घरांचं अतिक्रमण काढल्यानं शेकडो कुटुंब बेघर झाले आहेत. अतिक्रमित बेघर कुटुंबियांना शासनानं दिलेले पुनर्वसनाचे आश्वासन पूर्ण करून पर्यायी जागेचा सातबारा उतारा द्यावा या मागणीसाठी अतिक्रमणधारकांनी शिर्डीच्या प्रांताधिकारी कार्यालयासमोर बेमुदत बिऱ्हाड धरणे आंदोलन सुरू केलं असून जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत कार्यालयासमोर मुक्काम करण्याचा निर्धार आंदोलकांनी केला. या आंदोलनामध्ये पुरुष, महिला आणि लहान मुलं देखील सहभागी झाले आहेत. पाटबंधारे विभागानं कोणतीही पूर्वसूचना न देता अतिक्रमण हटवल्याचा आरोप करत या अतिक्रमण मोहिमेत समावेश असलेल्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा समन्वयक अनिल जाधव यांनी केली आहे.
साहेब, पुनर्वसनाचा आम्हाला 11 तारखेला मी ज्यावेळेस मोर्चा काढला होता त्यांचं मी ऐकून या ठिकाणी शिर्डी शासकीय विश्रामगृहालाच आम्ही त्या ठिकाणी थांबलो आणि त्या ठिकाणी थांबलो का की यांनी मला शब्द दिला की ह्या गोरगरिबांना जाधव साहेब 3 दिवसातच आम्ही जागा देतो. ज्यावेळेस शासन जागा देईल त्यावेळेस त्यांना आपण तिथं बसू. हे लोक त्या आशेने 3 दिवस कधी होऊन गेले. 11 तारखेला मोर्चा झाला आमचा त्यावेळेस. आणि मी यांना माझ्या कार्यकर्त्यांना सांगितलं तर कार्यकर्त्यांपाशी इथले लोक काय म्हणतात, प्रांत साहेब म्हटले की आम्ही त्यांना जागा दिलेली आहे, ती जागा जी आहे ती शासन देणार आहे, आपल्या माहित शेती महामंडळाची जागा आहे, तोपर्यंत आम्ही कोणता तरी इथला ग्रामपंचायतचा सरपंच त्या खाजगी जागेवर तुम्ही बसा 2-4 महिने आणि त्याच्यानंतर तुम्हाला आम्ही शासनाच्या जागेत नेतो. अरे 2-4 महिने त्या ठिकाणी बसा म्हणजे पावसाळा साहेब चालू होतोय, 2 महिन्यांनी हे लोक 50 आणि 1 लाखाचं शेड बांधू शकतात का 2 महिन्यानंतर पुन्हा, किंवा आता पुन्हा बांधू शकतात? त्यांची घरं पाडलेली आहेत. हे बेजबाबदारपणाचं जे हे शासन देत आहे ना, तो त्यांचे हे वक्तव्य बेजबाबदारपणाचं आहे. या ठिकाणी मला एक म्हणायचं आहे तर जर तुम्ही कोणत्या दादाच्या आणि कोणाच्या पुढाऱ्यांच्या नादी लागून जर या गोरगरिबावर अन्याय करत असाल तर तुम्हाला आम्ही सोडणार नाही.
आम्ही मोर्चा आहे ना पहिले काढला होता मार्च महिन्यामध्ये 11 मार्चला. तर ते काय म्हटलं होते, 3 दिवसात आहे ना तुम्हाला आम्ही जागा देतो, पण त्यांनी 3 दिवसात आम्हाला जागा दिली नाही. त्याच्यामुळे आम्ही सर्व इकडे आलेलो आहे. तर आमचं एवढंच म्हणणं आहे, आम्हाला यांनी जागा द्यावा, जसे आमचे घर पाडले तसं आम्हाला घरकुल योजनेचा लाभ देऊन आम्हाला घर बांधून द्यावा, हीच आमची विनंती आहे, दुसरं काहीच नाही.
तर याप्रसंगी विस्थापित महिलांनीही आपल्या भावना व्यक्त केल्या.
आम्हाला आमचं हक्काचं घर पाहिजे. आम्हाला परत आम्हाला आमच्या हक्काची जागा पाहिजे. आम्ही नाही तर इडच बसू, इडून हलणार नाही. इडच आंदोलन करू, इडच चुली मांडू, इडच स्वयंपाक करू आम्ही. जवळ आमची मागणी पुरी नाही होत तवर आम्ही इडच बसू, इडच आंदोलन करू आम्ही. आमची मागणी आम्हाला आमचं हक्काचं घर पाहिजे. आमचं हक्काचं घर भेटत नाही तर आम्ही इडून हलणार नाही, इडून जाणार नाही. इडं पाऊस आला तरी आम्ही इडच बसून राहू.
आमची मागणी अशी आहे का आम्हाला स्वतःची जागा असावे आणि स्वतःच्या जागावर आम्हाला बसावे, हे आमची मागणी आहे. आमचे येडे वाकडे सप्र होते ते तर टाकले मोडून, मग बसायचं कुठं? उन्हात तर बसेल. बरं उन्हात बसून चणी तरी दादानं आम्हाला शब्द देल होत का बा तुमचे ज्या टायमाला तुमची सोय मी करीन, तुम्हाला जागा देईन, जे गुन्हेगार आहे ते बाजूला साईडला काढीन आणि जे नाही गुन्हेगार त्यांना तुम्हाला गुंठा किंवा अर्धा गुंठा जागा देईन आणि त्या टायमाला तुम्हाला आम्ही त्याच टायमाला तुम्हाला तुमचे घर मोडू. ते तर नाही केलं दादानं. आज नोटीस आले दुसऱ्या दिवशी लगेच आमच्या सफरांवर लगेच ते जेसीबी चालून दिलं. कोणा बिडार काढला, कोणा ना काढले, कोणाचे पत्रे फुटले, कोणाचे भांडे फुटले, कोणाचं काय नुकसान झाली. आज माझी 3 दिवसाची ना डिलिव्हरी दवाखान्यातून आणली, अशी रोडवर टाकली तर या जेसीबी वाल्यांना मर्यादा आली नाही. बरं संघ पोलीस होते, एवढे पब्लिक होती, त्यांना स्वतः डोळ्यानं पाहिली पण त्यांना सुद्धा माया आली नाही आमची. का बा मग हे घर तरी सोडा तुम्ही 5 दिवसासाठी किंवा 12 दिवसासाठी. रोडवर टाकेल पोर तरी जेसीबी आमच्या घरावर चालवलं तरी आम्ही त्यांना आडवे आले नाही, त्यांना आम्ही काही म्हणले सुद्धा नाही का तुम्ही का मोडत्या का का करीत्या, काहीच म्हणले नाही. पण मग आता असं आमचं म्हणणं आहे, तुम्ही मोडलं, आम्ही आडवे नाही आले तुम्हाला, पण फक्त आमच्या आता आमची राहण्याची सोय करावा, फक्त एवढं आमचं म्हणणं आहे का फक्त आमची राहण्याची सोय करून द्यावा. आमच्या पोरांच्या शाळा बुडू राहिल्या, पाऊस डोक्यावर आला, या पावसात काय करणार आहे, पावसात आमचे खाणार कसे, राहणार कसे आता आम्ही. त्याच्यामुळं आम्ही इथं आता जोपर्यंत आम्हाला जागा मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथंच थांबणार, आम्ही जाणार नाही. पाऊस येऊ द्या, ऊन पडून द्या, आम्ही इथं स्वयंपाक करणार, इथंच खाणार आणि इथंच बसणार. आता आम्हाला जागा लागती, आम्हाला आमचं पुनर्वसन पाहिजे. जसे आमचे घर मोडले ना तसं आम्हाला पुनर्वसन पाहिजे आणि आमची सोय करून द्यावा. दादानं आले होते, दादानं म्हणले होते का बा ज्या टायमाला तुमचे घर आता मोडत नाही, मी मिटिंग केली होती, मिटिंग करून 8 दिवस झाले फक्त, का बा तुम्हाला तुमची राहण्याची पुनर्वसन मी करीन तेव्हाच तुमच्या सफराला हात लावीन. मग आमचे पुनर्वसन तर झालं नाही, मग सफरा कस काय मोडले?
याप्रसंगी भाजप नेते डॉक्टर राजेंद्र पिपाडा यांनीही सहभाग घेत या आंदोलकांना आपला पाठिंबा व्यक्त केलाय.
देशमुख चारीवरील अत्यंत सामान्य कुटुंबातील असलेले आमचे सर्व दलित बांधव हे गेल्या 60-70 वर्षापासून त्या ठिकाणी राहत होते. वास्तविक त्यांना काढण्याचं काहीच कारण नव्हतं.
अशा परिस्थितीत बुलडोझरने त्यांच्यावर कारवाई करण्यात आली. ती जर परिस्थिती आपण जर पाहिली तर कुणाचंही मन हेलावल अशी परिस्थिती त्या ठिकाणी होती. मी आणि माझ्या पत्नी ममता पिपाडा असतील, आमचे सहकारी दिलीपराव वाघमारे असतील, हे त्यावेळी सगळ्यांना त्या सर्व लोकांना आम्ही महिलांना भेटून आलो. आणि प्रसूती झालेली महिलाही त्या ठिकाणी एकच दिवस झालेली होती, तरी त्या ठिकाणी बेघर करण्यात आलं. तो प्रसंग अत्यंत दुःखद होता. माझ्या वतीने जे काही सहकार्य असेल ते करायचा प्रामाणिकपणे त्यांना प्रयत्न आम्ही करतोय. राज्याचे महसूल मंत्री आदरणीय बावनकुळेजी साहेब यांनाही मी भेटलो आणि त्यांनाही सर्व परिस्थिती त्या ठिकाणी सांगितली. त्यांनीही सांगितलं की आपण त्या ठिकाणी त्यांचं पुनर्वसन करू. मी त्यांना सांगितलं की वास्तविक त्यांना त्या ठिकाणून जोपर्यंत नवीन पर्याय तुम्ही देत नाही, काढण्याची त्या ठिकाणी गरज नव्हती. आणि आता आपण या ठिकाणी मला आमच्या काही बांधवांचे फोन आले की या ठिकाणी ते मोर्चा काढला आणि बिराडा आंदोलन या ठिकाणी प्रांत ऑफिससमोर त्यांनी सुरू केलेलं आहे. म्हणून या ठिकाणी मी भेटायला आलो, त्यांची विचारपूस करायला आलो. त्यांनी या ठिकाणी स्वतःचं बिराड आणलं. आमच्या महिला भगिनी या ठिकाणी स्वयंपाक करतायत, त्यांनी या ठिकाणी त्यांची चूल पेटवलेली आहे. अत्यंत कुणालाही दुःख होईल अशी परिस्थिती या ठिकाणी आहे. आणि या निमित्ताने मी सांगतो, कुणाला काय वाटेल याचा विचार मी करत नाही. जेव्हा कुणावर अन्याय होत असतो त्या अन्यायाच्या विरोधात आमच्या सामान्य दलित बांधवाच्या बाजूने उभं राहण्याचं मी त्या ठिकाणी ठरवलेलं आहे. आणि एकच सांगतो की याचा पूर्ण पाठपुरावा करणार आणि जोपर्यंत यांचं पुनर्वसन होत नाही तोपर्यंत शासन दरबारी पाठपुरावा निश्चितपणे केल्याशिवाय राहणार नाही. आणि ही वेळ आज यांच्यावर यायलाच नको होती. यांना बेघर करण्याची कुठली आवश्यकता त्या ठिकाणी नव्हती. हे काय नवीन 10-5 वर्षात त्या ठिकाणी राहायला गेलेले नाही. जर 60-60 70-70 वर्ष जे लोक त्या ठिकाणी राहतात, त्या ठिकाणी ते लाईट बिल भरत होते, नळ कनेक्शन होतं, घरपट्टी भरत त्या ठिकाणी भरत होते. आणि अशा या सामान्य कुटुंबातील लोकांना बेघर झाल्याचं दुःख परिसरातील सर्व जनतेला त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून ही जी या ज्या महिला असतील, त्यांचे पुरुष असतील, सर्व जे आंदोलनाला बसलेले आहे त्यांना आम्ही पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. त्यांच्या दुःखात आम्ही सामील आहोत. आणि निश्चितपणे सांगतो की त्यांच्यासाठी जे जे करावं लागेल ते ते निश्चितपणे करू. राज्याच्या मुख्यमंत्र्यांची सुद्धा आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांची भेट घेऊन त्यांना सुद्धा मी सर्व परिस्थिती सांगणार आहे की यांच्यावर फार मोठा, देशमुख चारीवरचे जे 400-500 कुटुंब आहेत त्यांच्यावर फार मोठा अन्याय त्या ठिकाणी झालेला आहे आणि ही जी कारवाई ज्यांनी केली असेल त्या संबंधित अधिकाऱ्यांवर सुद्धा कारवाई होण्याची गरज आहे. आपण त्या ठिकाणी पाहतो का बऱ्याच ठिकाणी भेदभाव त्या ठिकाणी होतो, म्हणजे सामान्य लोकांवर कारवाई होते आणि धनदांडग्या लोकांवर त्या ठिकाणी कारवाई होत नाही. हे जे चित्र दिसतं त्यामुळे समाजामध्ये असंतोष पसरत असतो आणि म्हणून या लोकांवर जो अन्याय झालेला आहे त्या अन्यायाच्या विरोधात निश्चितपणे आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
S9 मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.